नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प एकोणाविसावे. खोचे काकांकडे शुभदा मराठे या इंदोरच्या एका शास्त्रीय संगीत गायिकेची ओळख झाली. ती दत्त मंदिरात गाण्याच्या कार्यक्रमासाठी आली होती. पहिल्याच भेटीत आपलेपणा वाटावा असं साधं व्यक्तिमत्व. त्यानंतर वेगवेगळ्या निमित्ताने तिची भेट होत राहिली. एका भेटीत तिने मला विचारलं, माझी मुलगी मानसी मानसशास्त्र हा विषय घेऊन एम ए झाली आहे. पुण्याला शिक्षण झालंय तिचं. आता इंदोरलाच असते. तुला मदतीला म्हणून पाठवू का? तिला अनुभवही मिळेल, तुझ्याबरोबरच राहील. मलाही आनंद झाला. युवा पिढीचं छोट्या मुलांशी छान जमतं. त्यात हिचा मानसशास्त्र हा विषय, त्यामुळे बालमानसशास्त्राचा तिचा अभ्यास इथे उपयोगी पडेल असं मला वाटलं. मानसी मंडलेश्वरला माझ्याकडे राहायला आली. तिच्या आईसारखं ती गायची, गायची पण छान. लहान मुलांची बडबड गीतं, भजनं, देशभक्तीपर गीतं छान म्हणायची. मानसीचं अक्षरही सुंदर, अगदी प्रिंट केल्यासारखं. आम्ही भल्या पहाटेच निघायचो. सकाळी लेपाला जाताना गाडीत विष्णू सहस्रनाम म्हणत जायचो, तर कधी इतर स्तोत्र. हिरवीगार शेतं रस्त्याच्या दोन्ही बाजूला डोलत असायची. कधी पावसात तर कधी दाट धुक्यातनं आमचा प्रवास व्हायचा. वेदा नदीवरच्या पुलावर थांबून चक्रवाक पक्ष्यांचे थवे कधी बघायला मिळायचे, कधी नर्मदा माईचं दुथडी भरून वाहणारं पात्रही. तेव्हा आम्हाला ए डी एम कॅपिटल फंडची मदत सुरू झाली होती. वर्षभराने त्यांनी बजेटही वाढवून दिलं होतं. अमलाथा इथे तर आम्हाला सहा शिक्षिका ठेवायला लागल्या, इतकी मुलांची संख्या वाढली होती. नहारखेडी इथे शिक्षिका हवी होती. दीपेन आमचा कार्यकर्ता म्हणाला, दीदी, आमच्या गावात एक बारावी झालेली महिला आहे. सून आहे ती या गावची. मुलंही मोठी झाली आहेत. पस्तीस चाळीसच्या आसपास वय असेल. मुलाखतीसाठी ती महिला दीपेनच्या घरीच आली. कपाळ आणि डोळेही झाकले जातील एवढा डोक्यावर पदर. मला फक्त तिचं नाक आणि हनुवटीच दिसत होती. मुलांना शिकवताना सगळ्यात प्रभावी माध्यम असतात शिक्षिकेचे डोळे. चेहऱ्यावरचे भाव जर मुलांना कळले नाही तर काय उपयोग? नाही दीदी, मुलांसमोर पदर चेहऱ्यावर इतका पुढे नसेल. इथे येताना गावातले वयस्कर लोक असतात ना, त्यांचा मान ठेवावा लागतो. काही दिवसात छोट्या मुलांची संख्या नहारखेडीच्या नर्मदालयात खूप वाढली, म्हणून आणखी एक शिक्षिका ठेवावी लागली. चांदनी तिचं नाव. मी सरकारी शाळेत पण शिकवते. तू तर फक्त बारावी झाली आहेस, मग सरकारी शाळेत कशी लागली नोकरी तुला? उत्सुकतेपोटी मी विचारलं. नाही नाही, तसं नाही.
टिंबटिंब सरांनी मला नोकरीवर ठेवलं आहे. त्यांची शेती आहे ना, म्हणून ते येऊ शकत नाहीत शाळेत. किती पगार देतात तुला ते? एक हजार रुपये महिना. मी काही प्रतिक्रिया द्यायच्या आतच सखीचं लाडकं वाक वाक्य माझ्या कानावर आलं, your job is not to जज. या अन्यायाविरुद्ध आपण आवाज उठवायचाच नाही का? हे जरा अतिच होतंय असं मला वाटलं. तू नेमकी कशासाठी आली आहेस इथे? अन्यायाविरुद्ध, ग्रौर गैरप्रवृत्तींच्या विरुद्ध आंदोलन करायला की मुलांना शिकवायला? दोन्ही गोष्टी एकाच वेळी करू नकोस. इथले लोक तुझं जगणं मुश्किल करून टाकतील. या प्रवृत्ती काही फार काळ टिकणार नाहीत. योग्य शिक्षण, संस्कार, चांगल्या वाईटाची जाण मुलांना आली की हे प्रकार नक्कीच कमी होतील. सखी योग्य वेळी योग्य सल्ला देते. अमलनाथाची शिक्षिका रेश्मा सांगत होती, दीदी, आम्ही चौघी जणी रोज सकाळी मुलांचे खेळ घेतो. शाळेच्या समोर रस्ता आहे आणि पलीकडेच न्हाव्याचं दुकान आहे. तिथे सरकारी शाळेतले एक वरिष्ठ शिक्षक न्हाव्याच्या दुकानाच्या पायरीवर बसून आमच्याकडे टक लावून पाहत होते. आम्हाला संकोच वाटला म्हणून आम्ही त्यांना जाऊन विचारलं, सर, आमचं काही चुकलं का? तुम्ही सकाळपासून का बघताय असे आमच्याकडे? यावर सर म्हणाले, मी सकाळपासून विचार करतोय की अशी काय जादू आहे तुमच्याकडे की एवढ्या मोठ्या संख्येनं मुलं तुमच्याकडे शिकायला येतात आणि आम्ही जेवण, गणवेश आणि वह्या पुस्तकं फुकट देऊन सुद्धा आमच्याकडे येत नाहीत. सर, आम्ही मुलांशी आधी खेळतो, गप्पा मारतो, त्यांना आपलेपणा वाटायला लागला की मगच अभ्यासाला सुरुवात करतो. मुलांशी मैत्री सगळ्यात महत्त्वाची. विशेष म्हणजे आम्ही अभ्यासक्रम पूर्ण करण्याच्या मागे लागत नाही, तर त्यांना काय येतंय आणि काय नाही हे आधी जाणून घेतो आणि नेमकं तेच शिकवतो. हे सगळं आम्हाला नर्मदालयाच्या प्रशिक्षणामध्ये शिकवलं जातं. रेश्मा तशी बोलायला फटाकडी. तिच्या उत्तराने सरकारी शाळेतले शिक्षक पण चाट पडले. ससा पडला मुलांची संख्या वाढायला लागली. दोन शिक्षिका अजून मिळाल्या तर फार बरं होईल असं वाटलं. बारावीत शिकणारी नजमा तयार झाली मुलांना शिकवायला. पाच वर्षाच्या आतली अगदी छोटी मुलं सुद्धा आपल्या मोठ्या भावंडांबरोबर यायला लागली होती. त्यांच्यासाठी अजून एका शिक्षिकेची गरज होती. गावकरी म्हणाले, इथल्या पटेलांची सून शिकलेली आहे असं ऐकतो. तुमच्या महाराष्ट्रातल्या दिग्रस गावची आहे म्हणे. मला ती शिकलेली आहे की नाही यापेक्षा महाराष्ट्रातून इतक्या लांबवर आणि एवढ्या छोट्या गावात कशी कुणी मुलगी दिली याचं कुतूहल वाटलं. मी तिला भेटायला गेले. ती सून म्हणजे आरती. फक्त नववी शिकलेली होती, पण बोलकी आणि उत्साही होती. मुलांशी फक्त खेळायचं आहे, त्यांना गाणी शिकवायची आणि गोष्टी सांगायच्या. आम्ही तुला प्रशिक्षण देऊ, आवडेल तुला आमच्याबरोबर काम करायला?
आमच्याबरोबर काम करायला आरती आनंदाने तयार झाली. गावात शिरणाऱ्या रस्त्याला लागूनच एक हँडपंप होता. सगळं गाव तिथे पाणी भरायला यायचं. त्याच्याजवळच एक सामुदायिक भवन होतं, दुर्लक्षित आणि बऱ्याच वर्षांपासून वापरात नसलेलं. गावातली सगळी छोटी मुलं त्या भवनाच्या आजूबाजूला संडासला बसायची. हँडपंपवर बाया बापड्या कपडे धुत, भांडी घासत. त्याचे पाणी साचून तिथे भरपूर चिखल झाला होता. त्यामुळे इतक्या घाणीतलं ते सामुदायिक भवन उघडून वापरण्याचं कुणी धाडस केलं नसावं. सरपंचांच्या परवानगीने ते सामुदायिक भवन आम्ही उघडलं. पंधरा बाय वीसचा तो एक मोठा हॉल होता. हॉल आतमध्ये बऱ्यापैकी स्वच्छही होता. आमचे काही कार्यकर्ते आणि ससाबडचे चौथी पाचवीतले विद्यार्थी मिळून तो परिसर पूर्ण स्वच्छ केला, निर्जंतुकही केला. हॉलला आतून बाहेरून रंग दिला. आसपासच्या प्रत्येक घरात जाऊन विनंती केली की कृपा करून तुमच्या मुलांना या हॉलच्या बाहेर संडासला बसवू नका, इथे आता तुमचीच मुलं शिकणार आहेत. आरतीने तो वर्ग आतून छान सजवला. वेगवेगळे चार्ट्स भिंतीवर लागले, फळा भिंतीवर लावला. आरतीची चित्रकला छान होती. फळ्यावरती मुलांना वेगवेगळी फुले, फळे, पक्षी काढून दाखवे. दिवसेंदिवस आरतीच्या वर्गातल्या मुलांची संख्या वाढायला लागली. ती मुलांना नाचही शिकवी. तिला माझ्याशी मराठीत बोलता यायचं याचा खूप आनंद व्हायचा. ससाबडच्या नर्मदालयात मुलांची संख्या दीडशेहून अधिक झाली तेव्हा लक्षात आलं की फक्त ससाबडचीच नाही तर जवळच्याच तेल्याव गा या गावची जवळजवळ चाळीस पन्नास मुलंसुद्धा तीन किलोमीटरचे अंतर चालून येतात आणि वर्ग सुटला की तेवढेच अंतर पुन्हा चालून घरी जातात. त्यात काही पाच सहा वर्षाची मुलंसुद्धा होती. मला वाटलं की आपण तेल्याव गावातच नर्मदालय सुरू केलं तर. तिथल्या गावकऱ्यांशी आणि सरकारी शिक्षकांशी चर्चा झाली. इथले सर संविदा शिक्षक, तर त्यांची पत्नी अतिथी शिक्षिका म्हणून शाळेचं काम बघत असे. दोन शिक्षकी शाळा, एकाच खोलीत पहिली ते पाचवीचे वर्ग भरत उरलेल्या जागेत या दोन्ही शिक्षकांचा निवास होता. शाळेत मुलांची संख्या फार तर सत्तर असावी. वार्षिक परीक्षा परीक्षांचे दिवस होते. शिक्षक म्हणाले, पुढच्या शैक्षणिक वर्षापासून सुरू केलं तर इथल्या बारावी पास मुलींना प्रशिक्षण देखील द्यावं लागेल. मलाही त्यांचा मुद्दा पटला. जून महिन्याच्या पंधरा तारखेला सगळ्याच शाळा सुरू होतात. मी पंधरा जूनला तेल्याव शाळेत गेले. शाळेला कुलूप होतं. मी आजूबाजूला खेळणाऱ्या मुलांना विचारलं, काय रे, सर आले नाहीत आज? हो, आज शाळा सुरू होणार होती, पण सर आले नाहीत आज, का कुणास ठाऊक? ससाबडच्या नर्मदालयात शिकवून झालं की आम्ही रोजच परतीच्या वाटेवर तेल्याव शाळेत जात असू. पंधरा दिवस उलटून गेले तरी शाळा बंदच. मी काही पालकांशी बोलले तर उत्तर मिळायचं, कारण काहीही माहिती नाही, पण शाळा काही अजून सुरू झाली नाही. ऑगस्ट महिन्यात शाळेत ध्वजवंदन देखील झालं नाही. शाळा बंदच. सरांशी संपर्क करायचा तरी कसा?
त्यांचा मोबाईल नंबर कुणाकडे नव्हता. त्यांचं गाव कोणतं तेही कुणाला माहीत नव्हतं. मी जाणीवपूर्वक शिक्षण खात्यात चौकशी केली नाही. म्हटलं, बघू तरी शाळा किती दिवस बंद राहते. तेल्यावची मुलं ससाबडच्या आमच्या नर्मदालयात मात्र शिकत होती. सतरा ऑगस्ट रोजी तेल्यावच्या शाळेचे सर मला पिपलगोनच्या बाजारात भेटले. सर, आम्ही रोजच तेल्यावच्या शाळेत जातो. इतर ठिकाणच्या शाळा सुरू होऊन आता दोन महिने सुरू होऊन गेले, पण तेल्यावची शाळा अजून बंदच आहे. तुमची तिथून बदली झाली आहे की काही समस्या आहे? समस्या तशी काही नाही, पण मी माझ्या गावी घर बांधतो आहे. बांधून होत आलं आहे. सुरू करीन आता तेल्यावची शाळा पुढच्या आठवड्यात. दोन महिने शाळा बंद ठेवली म्हणजे काही फार बिघडलं नाही, असा भाव त्यांच्या चेहऱ्यावर होता. शिक्षण खात्याला ही शाळा दोन महिने बंद होती याची माहिती होती की नाही, की जाणीवपूर्वक त्यांनी दुर्लक्ष केलं? माझ्या मनात प्रचंड राग, चीड अशा वेगवेगळ्या भावना होत्या. मी त्यांना काही बोलणार तेवढ्यात सखी म्हणाली, "Your job is not to judge. तुला इथे काम करायचं आहे ना?" धन्यवाद.